हाय, गुड मॉर्निंग. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही इथे पोर्चमध्ये गुढी उभारली आहे. एक बांबू घेऊन त्याला स्वच्छ पाण्याने धुवून काढलं आहे आणि वरच्या टोकेला एक निंबाचा डगळा आणि स्वच्छ कापड, तांब्या आणि साखरेच्या गाठ्या, त्यालाच आम्ही हरडा करडा असे म्हणतो, ते लावून आम्ही मस्त अशी गुढी उभारली आहे पोर्चमध्ये. गुढी ही घराच्या बाहेर उभारली जाते आणि गुढी स्नेहाचं, मांगल्याचं आणि आनंदाचं प्रतीक मानलं पण जातं. गुढीचं प्रभू रामचंद्र आपल्या वनवास सोडून अयोध्येला परत आले होते, त्यामुळे गुढी उभारली जाते आणि आनंद साजरा केला जातो. गुढी उभारून गुढीची पूजा केली जाते, त्याला हळद, कुंकू, अगरबत्ती लावून. आणि विशेष म्हणजे गुढी उभारली की गुढी गुढीपाडव्याच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. आणि चला मी तुम्हाला दाखवते, आमचा पण स्वयंपाक चालू आहे आता पुरणपोळीचाच. हे बघा, इकडे सार शिजतोय आणि आत्याचं चालू आहे भात टाकायचं काम. त्यानंतर इथे पुरण चाळायचं आहे मला. आत्याच चालू आहे भात टाकायचं काम, त्यावर मी पुरण चाळून घेते.
त्यानंतर मी इथे पोर्चमध्ये गुढीपाडवा स्पेशल अशी छोटीशी रांगोळी काढली आहे आणि आमचं दररोज तांब्याचं घंगाळ पण ठेवलं आहे त्याच्यावरतीच. फुलांनी साईडनी पूर्ण असं राऊंड करून घेतलं आणि इथे उंबऱ्यामध्ये पण फुलं वगैरे आणि स्वस्तिक काढून.
आणि आज टॉमीला पण काय झालं होतं, सारखा भुकत होता तो. त्यानंतर आमचा पुरणपोळीचा सर्व स्वयंपाक झाला होता आणि गुढीला नैवेद्य पण दाखवायचा होता. मग आम्ही आता ऊन पण पडलेलं होतं खूप, मग गुढी उतरवून घरात जाऊन त्याला नैवेद्य दाखवतो. गुढी ही एका कोपऱ्यात उभी केली आता आम्ही आणि त्याला त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे त्याला. माझे सासरे नैवेद्य दाखवत आहे गुढीला.
आज आम्ही गुढीला पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे.
आम्ही नैवेद्यामध्ये पुरणपोळी, सार, भात, खीर, भजे, कुरडे असा पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. गुढीला नैवेद्य दाखवून मी पण नंतर पूजा करून घेतली, हळद कुंकू लावून.
पूजा करून झाल्याच्या नंतर मला देवघरात किचनमध्ये पण नैवेद्य दाखवायचा होता, मी तो नैवेद्य दाखवून घेतला. त्यानंतर देवघरात पण नैवेद्य दाखवला. माझे आजच सासू सासरे त्यांना पण नैवेद्य दाखवता. सर्व नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर आम्ही सर्वांनी मस्त असं पुरणपोळीचं जेवण केलं. पुरणपोळीचं जेवण झाल्याच्या नंतर मी थोड्या वेळ झोपले होते आणि आत्ताच उठले. आत्ता वाजले साडेतीन आणि मला वरती गच्चीवरती जाऊन चकल्या पण जमा करायच्या आहे. मी वरती गच्चीवरती आणि ह्या आम्ही काल ज्या केल्या होत्या त्या चकल्या आहे त्या मी आता गोळा करून घेते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा.